म्हणून माझं या ठिकाणी काय झालं, मनामध्ये आलेली मलिनता विषयाची असेल, आवरणाची असेल, हे सगळी नाहीशी झाली. उदाहरणार्थ स्फटिक आहे, दिव्यावर धरल्यानंतर काजळी प्राप्त झाली आणि त्याला नाही पुसल्यानंतर काजळी निघती का? निघणार नाही. म्हणून श्रवणाच्या उपदेशातून तो स्फटिक पुसला की मूळ गुणधर्मावर तो प्राप्त होतो स्फटिकाच्या. तसं या ठिकाणी ही साम्राज्य भुवनी सुखी नांदो कशामुळे होतंय? श्रवणानं प्राप्त होतंय, लक्षात ठेवा. पुन्हा त्याच्यानंतर ही भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, किंवा या ठिकाणी कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, हरिरूपाची प्राप्ती होतीये कशामुळं? कीर्तनाने. आणि ही कीर्तन भक्ती द्वितीय क्रमांकाची, दुसऱ्या क्रमांकाची. श्रवणम कीर्तनम विष्णू, भगवान विष्णू का नामदेव कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग. का बरं असं होतंय? ही कीर्तनाचा महिमा आहे, लक्षात ठेवा. कीर्तनाचे नटनाचे नासिले प्रायचित्त व्यवसायाचे, ते नामचे नाही पापाचे ऐशे केले. काय विषय त्याच्यामध्ये? तसुभरई क्षणभरई पाप प्राप्त होत नाही. आणि म्हणून परमात्मा सुखी होतो. कशातून होतो? त्याचं भजन केल्यानंतर होतो. म्हणून त्यांनी सांगितलं, माझे भक्ती गाती जेथे नारदा मी उभा तेथे, मदभक्त यत्र गायंती तत्र तिष्ठन्ति नारद. काय आहे, जे भक्त माझं गायन करतात, भजन करतात, तिथं मी उभा आहे.
रंग भरे कीर्तनात प्रेम हरिदास नाथ, तेथे असे देव आ तेथे असे देव.
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाथ, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा.
असे देव उभा, दिसे समचरणाची शोभा.
तेथे असे देव उभा, दिसे समचरणाची शोभा. देव उभा, दिसे समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा, उभा उभा, तेथे असे देव उभा. दिसे समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा, उभा उभा, तेथे असे देव उभा.
म्हणून रंग भरे कीर्तनात प्रेमी हरिदास नाचत, तेथे असे देव शोभा, जैशी समचरणाची शोभा, समचरण विठेवर आहे त्याची शोभा, आणि तिथं प्रेम या ठिकाणी प्राप्त होत. म्हणून नामदेव महाराजांनी कीर्तन करत असताना परमात्मा या ठिकाणी वियोग व्हायला नामा परता ज्ञानदेवाला लक्षात आलेल्या आहेत काही गोष्टी, आणि त्यावेळेस त्या ठिकाणी विठ्ठलेशाच्या जवळ येऊन ते बोलतात, हे नामदेव महाराजाला न्यायचंय, प्रसंग तीर्थयात्रेचा आहे, लक्षात ठेवा. देतात का देव नामाला? देऊ शकत नाही. नाम आणि देव वेगळं होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. एकत्रच राहतील. तुम्ही नाम घेऊन गेला तर देवाला कोण विचारेल जगाच्या पाठीवर? कोणी विचारणार नाही. म्हणून योग असा आहे, नैनी नीर लोटे
कंठी प्रेम
कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. ही कशामुळे होत आहे असं? संतांची भेट झाल्यानंतर. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. नामदेवांना नेण्यासाठी जेव्हा माऊली आले स्वतः त्यावेळेला देऊ शकत नाही, किंवा रामाला नेण्यासाठी विश्वामित्र आले, रामाला देऊ शकत नाही. अंतःकरण या ठिकाणी देव जर आपल्यातून निघून गेला अंतःकरणातला तर आपल्याला किंमत आहे का?
एका जनार्दनी घडो त्याचा संग.
एका जनार्दनी घडो त्याचा संग, एका जनार्दनी घडो त्याचा संग, एका जनार्दनी घडो त्याचा संग.
नवा योग जन्म जन्मी, नवा योग जन्म जन्मी,
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
आलिंगन द्यावे.
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
म्हणून एका जनार्दनी न घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मजन्मी. जन्म जन्मांतरानं संतांची संगत या ठिकाणी प्राप्त व्हावी. म्हणून काय मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांची. आलिंगन देणं याचा अर्थ सर्वस्व समर्पण करणं. या ठिकाणी काय कीर्तनाची भक्ती, पुन्हा त्याच्यानंतर या ठिकाणी श्रवण भक्ती.
त्याच्यानंतर या ठिकाणी काय नामसाधनेची भक्ती, हे सगळे भक्तीचे एक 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 प्रकार देवाच्या जवळ जाण्याचे आहे. त्याच्यामुळं आता त्याला जर सोडलं दुःख प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु ज्ञानानं सांगितलं की कुठलीही गोष्ट या ठिकाणी जगामध्ये ज्ञानानंच प्राप्त होतीये, अन्य होत नाही. नाव घ्यायचंय पण त्याची श्रद्धा उपलब्ध आहे का नाही हे कळण्यासाठी ज्ञान लागतच आहे. म्हणून तुम्ही त्यांना द्या, त्यांना घेऊन गेल्याशिवाय आमची यात्रा सफलित होणार नाही. नुसतं ज्ञान काही करू शकत नाही, नामासह ज्ञान असलं पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून चला मग निघाल्यानंतर वाट लावायला आले. देव परमात्म्याच्या नेत्रकमलातून अश्रू वाहू लागले, लक्षात ठेवा. आणि तिथून पुढे ते निघून गेले आणि नंतर सुखाची यात्रा करून परत आल्यानंतर कल्याणाचा मार्ग प्राप्त झाला. याचं कारण आहे नाम साधना ही महत्वाची आहे. आणि ही मानव देहात आल्यानंतर प्रत्येकालाच करता येईल या ठिकाणी, किंवा अन्य अवघड गोष्टीतून अशक्य प्राय देवाची प्राप्ती, परंतु नामातून देवाची प्राप्ती ही शक्यतेचा मार्ग आहे आणि सुखाचा मार्ग प्राप्त करून देणारा आहे. म्हणून याच्यात एकच विश्लेषणात्मक सांगितलेलं आहे, काय? एकतत्व नाम दृढधरी मना हरिसी करुणा येईल तुझी. कसले आघात येऊ द्या, लक्षात ठेवा. अनुष्ठानाला बसला, नाम घ्यायला बसला या ठिकाणी, का देह जाऊ आतवारा हो पांडुरंगे दृढ हो, काय या देहाचा विचार करायचा नाही. म्हणून याच्या पद्धतीने या ठिकाणी तत्वात्मक नाव घ्यायचं आणि तुम्ही या ठिकाणी आम्ही घेणारच आहोत या हिशोबानं, म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की का कल्याण याच्याशिवाय मार्ग होणं शक्य नाही. आणि ज्यांनी घेतलं त्यांना परमात्म्याने या ठिकाणी सोडून दिलं का नाही. का भक्ताला के पायापाशी दुर्जना ते संहारे, दुर्जनांचा संहार केला आणि भक्तांचं पालन केलं, हे नामधारक आहे तो परमात्मा. का या ठिकाणी तुम्ही त्याचं ध्यान नामसाधना करा, कार्यभाग संपन्न केल्याशिवाय राहणार नाही. कठीण प्रसंगामध्ये या ठिकाणी पांडवांच्या जीवनामध्ये लक्षात ठेवा, परमात्मा तिथं राहिला, त्यांचे कार्य केले आणि शेवटी गीतेच्या उपदेशापासून युद्धात मिळणाऱ्या यशापर्यंत आणि यशापासून राज्य प्रस्थापित करण्यापर्यंत देवानं कार्यभाग संपन्न केला. अशा पद्धतीचा तो देव आहे. का बरं हे न गुह्य सांगे या ठिकाणी, जे न सांगे माता देवकीशी, जे न सांगे पितिया या ठिकाणी वसुदेवासी, जे न सांगे बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी सांगितले. अहो अर्जुनाला या ठिकाणी सांगितलं म्हणजे त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेला तो विद्यार्थी आणि त्याच्यावर सर्वस्वाचा भाव समर्पण केलेला.
कार्यभाग संपन्न करण्यासाठी पापही परमात्म्याच्या जवळ असतं आणि पुण्यही तिथंच आहे. याचना करण्यासाठी येतात. दोन व्यक्ती आहेत, एक विषय वासना मनामध्ये घेऊन आलेली आहे, तर एक मुक्तीचा मार्ग मनामध्ये घेऊन आलेली आहे. दोघा दोघं जवळ आल्यानंतर काय मागणी करावी ही प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेनुसार ज्ञान आहे. सगळ्याला सगळं ज्ञान असेल अशातला काही भाग नाही. मग काय, अर्जुनही आलेला आहे आणि दुर्योधनही आलेला आहे. दुर्योधनानं बसावं कुठं याचा विचार त्याच्या मनामध्ये नाही. परमात्म्याच्या डोक्याच्या वरून बसला आणि अर्जुन कुठे बसला तर देवाच्या पायाजवळ. आणि देवाच्या पायाजवळ जेव्हा अर्जुन बसला तेव्हा दृष्टी अर्जुनावर या ठिकाणी प्रथम देवाची पडली. का या ठिकाणी तुका म्हणे हिची सर्व सुख, तुझे पायी सुख सर्व आहे. तुका म्हणे काही न मागो आणि तुझे पायी सुख सर्व आहे. काही अपेक्षा नाही मागणीची. पाहिल्यानंतर देव जागृत अवस्थेत प्राप्त झाले. अर्जुनाला पाहिलं, कधी येणं केलं असं विचारलं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं बराच सकाळ झाला येऊन. आणि मग संवाद सुख प्राप्त झाल्यानंतर एक एक रोमा रोमामधून भगवंताचं नाव त्या अर्जुनाच्या येऊ लागलं. आणि हा भगवत भक्त पाहून परमात्मा आनंदी झाला. का तर या ठिकाणी देवाला जाग करण्यासाठी संत येतात आणि देवाला उठून त्यांचं कार्याचं स्मरण त्यांना आठवण करूनच संत देतात. हे तुम्हाला कार्य करायचे, याच्यासाठी तुम्ही जाग व्हा, उठा. त्याप्रमाणे उठा जागे व्हा रे हाता, त्याप्रमाणे उठून या ठिकाणी काहीतरी करा म्हणून त्यांना सावध केलं. त्याच्यामध्ये या ठिकाणी दुर्योधनाला ते सहन झालं नाही. मी यांच्या आधी आलेलो आहे आणि यांनी यांच्याशी संवाद चालू केलेला आहे, मला पाहिलं सुद्धा नाही, काय गोष्ट अशक्य आहे. म्हणून त्यांनी सांगितलं देवा किंवा मी या ठिकाणी अर्जुनाच्या आधी आलेलो आहे, परंतु अर्जुनावर माझी प्रथम दृष्टी पडली म्हणून त्याला बोललो. बरं, काही हरकत नाही. सगळ्याला देव आपल्यासा करतो, परंतु देवासारखं व्हायला सगळ्याला अंतःकरण लागणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. परंतु त्यांच्या संवादामध्ये त्यांनी एक मनामध्ये विषय आणला आणि त्याच्याकडे दृष्टिक्षेप केला. काय काम आहे सांगा असं विचारण केलं. त्यावेळेला या ठिकाणी त्यांनी सांगितलं असा असा प्रसंग आहे आणि या प्रसंगाला आम्हाला तुमची गरज आहे. त्यावेळेला मग जे कौरवाच्या मनात आहे ते देवाने दिलं आणि जे अर्जुनाच्या मनात आहे ते देवाने दिलं. याचा तात्पर्याचा मथितार्थ काय आहे? तू फक्त पाहिजेस, बाकी गोष्टीची आम्हाला गरज नाही. का काही न मागो आणि काय करायचंय हे साम्राज्य या ठिकाणी काय उपयोगाचं आहे? नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, तुझीच या ठिकाणी गरज आहे, तूच आम्हाला प्राप्त व्हावा या हिशोबानं या ठिकाणी मागणी केली. आणि परमात्मा या ठिकाणी स्वतः ध्वजस्तंभावरी वानरू जे का मूर्तिमंत शंकरू का शारंग धरू अर्जुनेसी सारथ्य त्याने केले. म्हणून या ठिकाणी तो परमात्मा उभा राहिला आणि त्याचं रक्षण केलं. ही नामाच्या चिंतनाचं महात्म्य आहे. म्हणून या ठिकाणी काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजेने, प्रदक्षिणा तुळशीच्या, हे सगळं केलं तरच या ठिकाणी त्याची प्राप्ती होती, अन्यथा होणं शक्य नाही. म्हणून एकतत्व नाम दृढ धरी मना, आ हरिशी करुणा येईल तुझी. परमात्म्याला करुणा येणं म्हणजे माया येणं. तुझ्या दुःखामध्ये तो सामोरा होतो आणि या ठिकाणी त्या दुःखाची या ठिकाणी निवृत्ती करतो, सुखाची प्राप्ती, अनिष्टाची निवृत्ती, इष्टाची प्राप्ती. म्हणून हे करण्यासाठी त्याचं आवाहन करा, त्याला बोलवा, त्याचं पाचारण करा. आणि म्हणून त्याचं पाचारण करण्यासाठी काय पाहिजे? काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे यान विठोबाची, ह्याची गरज आहे. म्हणून या ठिकाणी माऊलींनी प्रथम पहिल्यापासून अभंगामध्ये हरिपाठाच्या यांना हे सांगितलेले का नाम घ्या, नामापरते तत्व अशा प्रकारचं किंवा एकतत्व नाम दृढ धरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी. हे असे असणारी हे या ठिकाणी ही कीर्तन आणि हा सप्ताहाचं नियोजन केलेलं. म्हणून सांगण्याचा तात्पर्य काय आहे, हे नाम साधना उपयुक्त अशी प्राप्त होणारी आहे आणि सर्व समावेशक केलेला हा उपदेश आहे. लक्षात ठेवा. यारी यारी लहान थोर याती भलत्या नारी नर, अ का सकळाशी येते आहे अधिकार. अ का या ठिकाणी प्रत्येकाला अधिकार आहे ऐकून घेण्याचा आणि प्रत्येकाने या ठिकाणी हे करायचंय. अशा प्रकारचा हा केलेला उपदेश आहे. संजीवन समाधी प्राप्त झाली, लक्षात असू द्या. आणि मग तेव्हा मात्र परमात्म्याची भेट घेतल्यानंतर एकच मागणी मागितली, देवा आम्ही तुमच्याकडे भेटायला येऊ पण तुम्ही आमच्याकडे या. हा प्रसंग लक्षात ठेवा, बोलून दाखवला. त्यावेळेला देवाला आनंद अश्रू प्राप्त झाले. का बरं? प्रत्येकाच्या वेळेला तिथं देव गेलेले, कोणकोणत्या संताजवळ गेलेले नाहीत असं सांगा. पैठणला येत नाहीत का? लवळला येत नाहीत का? आरणला येत नाहीत का? सगळीकडे येतात. तसं माऊलीकडे येतात, पण कधी येतात? कार्तिक वद्य एकादशीला येतात. का येतात? तर देव ते आणि या ठिकाणी संत ते एकच आहे, त्यांचं काही वेगळं स्वरूप नाही. म्हणून समाधी बैसली निर्वाण. का समाधी घेतली आळंदी, देवा इंद्रायणी थांबली. का ज्ञान या ठिकाणी मुक्ताबाई आणि ज्ञानेश्वर हे सगळ्या या ठिकाणी आदिशक्तीचा अवतार मुक्ताबाई, शंकराचा अवतार निवृत्तीनाथ, ब्रह्मदेवाचा अवतार सोपान काका आणि विष्णूचा अवतार ज्ञानेश्वर महाराज. शेवटच्या श्वासाला परमात्मा जवळ असावा या हिशोबाने या ठिकाणी अष्टांग योग, या ठिकाणी मांडी घातलेली आहे आणि ध्यानस्थ ही मूर्ती झालेली आहे आणि स्थितप्रज्ञ अवस्थेला प्राप्त झालेली आहे. म्हणून अभंग हरिपाठी अस्ति अठ्ठावीस रचले विश्वासे ज्ञानदेवी. म्हणून याचा उच्चार करा, याचं समंत्रक पठन करा, जेणे केले प्रकारे आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा या ठिकाणी या अभंगामध्ये केलेला शब्दशः भावाचा मतितार्थ आहे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
म्हणून या ठिकाणी ज्यांनी आपलं जीवन ह्या परमार्थ कार्यामध्ये व्यवस्थितरित्या कडीला घातलं असे असणारे हरिभक्तीपरायण संतोष महाराज, आणि आज मात्र या ठिकाणी ते आपल्यामध्ये नाही, परंतु ही रोवून दिलेला कार्यभाग, काढून दिलेली ही सेवा त्यांच्या नावाने या ठिकाणी सुखी आहे. म्हणून त्यांना या ठिकाणी ही कार्याची उन्नती त्या ठिकाणी होईल आणि कल्याणाचा मार्ग प्राप्त होईल. का बरं? एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिशी करुणा येईल तुझी. आणि म्हणून हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरीचं उच्चारण करा, मुखानं म्हणा, मुखशुद्धी या ठिकाणी नामानच होतीये, अन्य होणार नाही. शरीर शुद्ध होईल, आत्म्यापर्यंत ते पोहोचल्या जाईल, शेवटी परमात्म्यापर्यंत ते हाक पोहोचल्या जाईल. हाके सरशी उभा तो राहील आणि शेवटी तुमचं कल्याण प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नामापरते तत्व नाही रे अन्यथा. कारण बाकीचे मार्ग आहे ते संतांनी दाखवलेले नाही, महात्म्यांनी दाखवलेले नाही. का वायानिक पंथा जाशील झनी, बाकीच्या जर मार्गाने गेला तर या ठिकाणी वाया जाशील, तुझं कल्याण होणार नाही. म्हणून मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतती, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. अशा पद्धतीने या ठिकाणी बरेच मार्ग आहेत. काय कृतेत ध्यायते विष्णू, ध्यानाचा मार्ग आहे. द्वापारे या ठिकाणी त्रेतायाम मखार्जम यज्ञादिकांचे मार्ग आहेत. द्वापारे परिचर्यायाम पूजेचे मार्ग आहेत. भगवत प्राप्तीचे भरपूर मार्ग आहेत. परंतु कलोत हरी कीर्तना, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भीती. म्हणून हे कीर्तनाचा नामसाधनेचा मार्ग काय आहे? लवकर परमात्म्याची प्राप्ती करून देणारा आहे. याच्यासाठी अन्य तत्वाचा विचार न करता नामधारकाला नामाचाच विचार करायचा, त्याच्यावर श्रद्धा ठेवायची, ते नाम घ्यायचं. का वायानिक पंथा जाशी जनी म्हणजे वायाला जाणार नाहीस, उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. राम कृष्ण गोविंद ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेशी सद्गण जप्यारे. रामाचं नाव घ्या. काय आहे तर तो पुरुषोत्तमाचा अवतार आहे, पूर्ण पुरुषोत्तम म्हणायचं त्याला, किंवा मर्यादा पुरुषोत्तम म्हणायचं. का बरं? मर्यादेनंच आचरण केलेले लक्षात ठेवा. आणि आदर्शवत या ठिकाणी जीवन सगळ्या जगाला प्राप्त करून दिलेले आहे. कृष्णाचा नामाचा उच्चार केला तर मोक्ष प्राप्त करून देणार आहे. हरीच्या नामाचा उच्चार केला तर या ठिकाणी सर्व दुष्कृत कर्माचं हरण करणार आहे. म्हणून हरी अशा प्रकारचं रामकृष्ण हरी हे नाम सोपे रे, रामकृष्ण आणि गोविंदाचा असणार तो परमात्मा. अशा प्रकारे या ठिकाणी ते नाम तुमच्या समोर आणलं आणि त्या नामाचा त्या मंत्राचा जप करा. का करा तर जिभेला त्याचा वेग द्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी अन्य विषयाचा विचार करू नका. संसारामध्ये भरपूर दुःख आहेत लक्षात ठेवा, त्याच्याकडे कशाला लक्ष द्यायचं. आणि जरी दिलं तरी ते तुमच्यामुळे होणार नाही, ते तुम्हाला त्या ठिकाणी त्याला सामोरं जावं लागेल, भोगावं लागेल, त्या दुःखाला या ठिकाणी पाहावं लागेल. आणि निवृत्ती या ठिकाणी जेव्हा व्हायची तेव्हाच त्याची समाप्ती होणार आहे. अन्य या गोष्टी होणं शक्य नाही. म्हणून याच्यापेक्षा वेगळा मार्ग स्वीकारू नका, हेच या ठिकाणी आत्मसात करा. याच्यापेक्षा अजून जर काही करायला गेला तर दुःखामध्ये भवाची पुरी वाहवसी का करिता भववरी दुरावसी दुरी. कुठल्या गोष्टीचा जर विचार केला तर भवनाम प्रपंच तुम्हाला या ठिकाणी पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या पद्धतीच्या जीवनामध्ये प्राप्त होईल. जसं या ठिकाणी श्रवणामधून राजा परीक्षिताचा उद्धार झाला, शुकदेवाच्या सात दिवसाच्या अनुष्ठात कल्याण झालं, एक तासामध्ये खटवांग राजाचा उद्धार झाला, अजामिळाचा नुसतं नाम उच्चारणात उद्धार झाला. किती महात्मे, किती लोके, किती जणांचा उद्धार झालाय की या ठिकाणी कोणाकोणाचं म्हणून सांगावं लक्षात ठेवा. असे अनेक पुरावे या ठिकाणी आपल्या जवळ आहेत. त्या नियमाप्रमाणे म्हणून तुम्ही कल्याण करून घ्या, आपला उद्धार करा, याच्यापेक्षा अन्य गोष्ट नाही. म्हणून शेवटच्या चरणात माऊलीने या ठिकाणी सांगितलं.
ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरे, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरे, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरे, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरे, धनुनी श्री हरी जपे धरणी श्री हरे जपे सदा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे? आ आ पुण्याची गणना कोण करी, कोण करी, कोण करे? आ आ आ
पुण्याची गणना कोण करी रे?
पुण्याची गणना कोण करे?
पुण्याची गणना कोण करे?